हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण देवघराची माहिती घेणार आहोत. म्हणजे देवघर हे लाकडीच का असावं, तर मार्बलचं का नसावं, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दुसरी गोष्ट म्हणजे लाकडाचा गुणधर्म काय आहे? करंट बाहेर जाऊ न देणं. जेव्हा आपण देवघरासमोर विविध स्तोत्र, मंत्र, आरत्या जी काही उपासना करतो ना, त्याने पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, ऊर्जा निर्माण होते आणि ती ती देवघर जी लाकडी आहे ते बाहेर जाऊ देत नाही. त्याच्यामुळे ते आपल्याला आपल्या देवांमध्ये दिसतेच. देव अगदी प्रसन्न दिसतात. आपण जर खूप सेवा केली आणि देवांना जर आपण निरखून जर बघितलं ना की देव आपल्या सोबत हसताना दिसतात, प्रसन्न दिसतात, अतिशय प्रसन्न वाटतं ते वातावरण. तर हे सगळं का होतं, तर ते जेव्हा आपण लाकडी देवघर घेतो त्याच्यामुळे होतं. म्हणजे आता संगमरवरी मार्बलचा जर जेव्हा आपण देवघर घेतो तर तेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं, तेवढ्यापुरता एक तास, दीड तास किंवा अर्धा तास तुम्ही सेवा करत असतात. फार फार तर सेवेनंतर अजून अर्धा तास तुम्हाला प्रसन्न वाटेल की कारण आपण खूप सेवा केलेली असते. पण दिवसभर ती एनर्जी टिकून राहत नाही किंवा ते मार्बलचं देवघर आहे किंवा त्या प्रकारातील देवघर आहे ते पकडून ठेवत नाही ती एनर्जी, ती ऊर्जा. तर ते काम लाकडी देवघर करतं. लाकडी देवघर काय करतं, करंट बाहेर जाऊ देत नाही, जी पॉझिटिव्हिटी ऊर्जा बाहेर जाऊ देत नाही. त्यामुळे तुम्ही जरी सकाळी सेवा केली, आरती केली, स्तोत्र मंत्र जे काही केले तर ते तुम्हाला दिवसभर प्रसन्नत्व देईल, दिवसभर. कारण ती एनर्जी बाहेरच पास होऊ दिली नाही तर त्यामुळे ती तुमच्या घरातच राहते. सतत तुम्ही तुम्हाला असं वाटेल की काहीतरी छान वाटतंय, मन प्रसन्न वाटतंय. त्याचं कारण हेच की लाकडी देवघर ही जी एनर्जी आहे, ही जी ऊर्जा आहे, जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती पकडून ठेवते आणि त्याच्यामुळे आपलं घर कसं असं प्रसन्न राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मार्बलचं किंवा त्या प्रकारातील देवघर घेतो तर त्यामुळे ती दिशा जड होते आणि कुठल्याही दिशेला चुकीच्या गोष्टी, म्हणजे देवघर जरी चुकीचं नसलं पण त्याचे स्पंदन जर आपण जड केले तर त्याचा तुम्हाला फायदा होत नाही. तर त्यामुळे आपण काय करायचं, जास्तीत जास्त ही दिशा हलकी कशी ठेवता येईल आपल्याला. तर मार्बलचं किंवा त्या प्रकारातील देवघर जर आपण ईशान्य दिशेला ठेवले तर त्याचं जडत्व निर्माण होतं. जडत्व निर्माण झाल्यामुळे आपल्याला आपण म्हणतो की वास्तूनुसार तर आपण सगळं केलंय, मग तरी पण असं का होतंय, तर आपल्याला ती दिशा जड झाल्यामुळे त्याचे जे पॉझिटिव्ह इफेक्ट आहेत ते मिळत नाही. म्हणजे आपल्याला जरी वाटलं आपण ईशान्य दिशेला बरोबर वस्तू ठेवल्या आहेत तरी का होत नाही, तर त्याचं कारण हेही असू शकतं, ते आपल्या लक्षात येत नाही. तर त्यामुळे तुम्ही मार्बलचा किंवा त्या प्रकारातील देवघर न घेता जर तुम्ही लाकडी देवघर घेतलं तर तुम्हाला खूप सगळ्या पद्धतीने फायदा होईल. एक तर देवाची पॉझिटिव्ह एनर्जीचा, उत्साहाचा, ऊर्जाचा फायदा होईल.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या दिशेला जड गोष्टी ठेवल्या जाणार नाही, तर तो वास्तुदोषाचाही तुम्हाला त्रास होणार नाही. एकंदरीत काय तुमची प्रगतीच होईल. आणि तुम्ही ह्या पद्धतीने जर देवघर ठेवलं घेतलं तर प्रगती झाल्याशिवाय राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही देवघर घ्या आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याचा फायदा घ्या, म्हणजे त्याची एनर्जी ऊर्जेचा तुम्हाला फायदा होईल. आजची ही छोटीशी पण अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केली. आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.